जागेवरच मी काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाची उत्तर द्या आणि जिंका चांदीचं नाणं. सोबतच कुपन इथे देणार आहे, ते कुपन भरून द्या आणि जिंका सोन्याची नाणे. सोन्याची नाणे आणि चांदीची नाणे जिंकण्याची सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. एकता ज्वेलर्स प्रस्तुत जिंका चांदीची नाणे. जागेवरच प्रश्नाची उत्तर द्या आणि जिंका चांदीचे नाणे. एकता ज्वेलर्स प्रस्तुत जिंका चांदीचे नाणे. जागेवरच मी काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाची अचूक उत्तरे द्या आणि प्रस्तुत जिंका चांदीचे नाणे. मी काही प्रश्न विचारणार आहे, इथेच जागेवर अचूक प्रश्नाची उत्तर द्या आणि जिंका चांदीची नाणे. सोबतच महासोहळ्याद्वारे म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी 25 तारखेला akola येथे एकता ज्वेलर्स महासोहळ्यात काढणार आहे लकी ड्रॉ, त्यामध्ये जिंका सोन्याची नाणे. किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव काय?
असदगड.
काकांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे.
असदगड.
काका, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, अष्टविनायकांची नावे माहिती आहे का? अष्टविनायकांचे एक तीन चार नावे. हा,
मोरेश्वर, चिंतामणी, ओझर.
त्यांना बरं, त्यांना पहिले सांगू द्या, मग तुम्ही.
मोरेश्वर, ओझर, चिंतामणी.
दोन झाले,
मोरेश्वर, चिंतामणी, ओझर.
तुम्ही सांगा.
चिंतामणी, मोरेश्वर, सिद्धिविनायक,
बरोबर.
सह्याद्री लेण्याद्री.
नाही, पुढचा प्रश्न विचार तुम्हाला कोणता पर्वत उचलला होता?
गोवर्धन.
आणि तिसरा प्रश्न दादा, अगदी चांदीच्या नाण्याच्या जवळच आहे. तिसरा प्रश्न दादा, जे अकोल्याच्या किल्ल्यावर जो राजा राहत होता त्याचं नाव? बरं, आपल्या akola जिल्ह्यातल्या तीन देवी संस्थानांची नावे.
एक भागातली देवी तुळजाभवानी, अनिकट, संतोषी माता.
आजूबाजूच्या गावाची, गावात
गावातले रुद्रायणी, लातूर, चंडिका.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांना. चांदीचं नाणं भेटलेलं आहे एकता ज्वेलर्स तर्फे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी. तुम्ही सुद्धा जिंकू शकता चांदीचं नाणं. दादा, आपलं चांदीचं नाणं घ्यायचं.
आहे आहे, तुम्ही खोलून पाहू शकता, काढून दाखवा, दाखवा सर.
अरे घे रे बा.
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी विचारते. आपले जे 3 शक्तीपीठ आहे, 3.5 शक्तीपीठ आहे, तर त्यांची नावं माहिती आहे का?
माहूर, माहूर तुळजापूर, सरस्वती देवीचं का बदक आहे, बदक
नाही.
हंस.
बरोबर आहे. तिन्ही प्रश्नाची उत्तर जरी मागच्यांनी दिले तरी काकांचे तिन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर आली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काकांना भेटत आहे चांदीचं नाणं. एकता ज्वेलर्स प्रस्तुत जिंका चांदीचं नाणं. शेवटचं एक चांदीचं नाणं आहे राहिलेलं आहे. तुम्ही इथे कुपन भरून द्यायचं आहे आणि तुम्ही त्यानंतर सोन्याचं नाणं सुद्धा इथे जिंकू शकता. तर काकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काका चांदीचं नाणं जिंकले. जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. अचूक प्रश्नाचे उत्तर द्या आणि चांदीचे नाणं घेऊन जा. पुढचा प्रश्न आहे, नवरात्रीच्या 9 देवींची नावे माहिती आहे का? नवरात्रीच्या 9 देवींची नावे. नवरात्रीच्या 9 देवींची नावे फोन मध्ये पाहून नाही सांगायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीच्या 9 देवींची नावे?
अरे 100 तिकिटाला पैसे नाही माझ्याजवळ, पैदल जाणार ते घरी. वारकरी आहो मी, वारकरी नाही.
अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं कुठलं मंदिर आहे?
बाराही
श्री ओंकारेश्वर, श्री उज्जैन,
महाकालेश्वर, ओंकारेश्वर, परळी वैद्यनाथ.
महाकालेश्वर, ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी. दुसरा प्रश्न विचारते दादाला, इंद्राचं वाहन काय?
हत्ती.
बरोबर आहे. तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारते. जाऊ द्या, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारते. विष्णूचे कुठलेही 3 किंवा 4 अवतारांची नावं.
मी नाही नाराज राहिलो.
राम अवतार, श्रीकृष्ण अवतार, नरसिंह, ते मछली.
तर त्यांचं नाव काय होतं? 10 अवतार आहे, आणखी कुठला आहे? शेवटचं एक उत्तर द्या, उत्तर फक्त तुम्हाला त्यांना भेटणार आहे चांदीचं नाणं.
वामन अवतार, वामन.
दादा जिंकलेले आहे चांदीचा नाणं. आजचे तिन्ही चांदीचे नाणे इथे झालेले आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांनी. दादा, इकडे येऊन जा. कुपन भरून द्या आणि ते कुपन इथे या बॉक्समध्ये टाका आणि अकोलामध्ये एकता ज्वेलर्स येथे लकी ड्रॉ निघणार आहे, त्यामध्ये तुम्ही जिंकू शकता.